नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे महाराष्ट्राचा फेमस डाळ कांदा बनवायचा कसा. तर मग चला तर सुरुवात करूया. इथं काय केलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, तो मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. ब म्हणजे जास्त बारीक केलेला नाही आहे, बऱ्यापैकी कट केलेला आहे. तो डायरेक्ट ते तेल वगैरे मी काही घातलेलं नाही, डायरेक्ट मी कांदा घातलेला आहे आणि थोडासा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर काय केलेलं आहे, तर थोडंसं चमच्याभर मी तेल वापरलेलं आहे, जास्त तेल वापरलेलं नाही आहे. कमी तेलामध्ये रेसिपी करायची म्हणून मी असं केलेलं आहे. आणि छान असं आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा गोल्डन कलर येऊपर्यंत परतायचा आहे. पण त्याआधी मी सांगायला मगाशी विसरले की तुम्ही पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये आपली तुरीची डाळ असो किंवा मुगाची डाळ, ह्या दोन्हीपैकी डाळीपैकी कोणती तर डाळ भिजवून ठेवायची आहे. इथं काय केलेलं आहे, मी पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये तुरीची डाळ भिजवून ठेवली होती.
ही डाळ आहे गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि एक तासापर्यंत भिजवून ठेवलेलं आहे.
ती आता खूप छान भिजलेली आहे. यानं भाजी पटकन होते आणि उसळ जर करायचं असेल तेव्हा तेव्हा तुम्ही हेच ट्रिक वापरायची आहे की भा तुरी किंवा मूग असो आधीच भिजवून ठेवायचं आहे की गरम पाण्यामध्ये आपल्याला पंधरा मिनटं, म्हणजे पटकन भाजी शिजते.
आणि एक चटणी बनवून तयार करणार आहे.
आणि आपला कांदा बऱ्यापैकी छान असा भाजलेला आहे. त्यामध्ये काय करायचं आहे आता आपण मस्त असा कांदा लसूण मसाला म्हणजे आपली घरची घरगुती चटणी आहे ती एक पळी मी इथं टाकून घेतलेली आहे. तिला पण आपण छान असं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. यानं काय होणार आहे तर थोडासा कट येण्यासाठी मदत होईल. चटणी जर तेलामध्ये भाजली तर थोडासा कट छान येतो कालवणाला. आणि चटणी छान अशी भाजून घेतलेली आहे, आता बघू शकता इथे. आणि इथं काय करायचं आहे, आपण जे मगाशी तर टाकलेली मी डाळ होती ना भिजवलेली, ती डाळ यामध्ये आहे अशी मी वाटी पाण्यासोबत टाकलेली आहे. कारण डाळ सुरुवातीला भिजवताना आपण काय करतो, नेहमी गार पाण्याने स्वच्छ धुतो आणि मग त्यामध्ये पाणी वापर करतो, त्यामुळे हे पाणी चांगलं असतं, त्यामुळे यामध्ये ओतलेलं आहे. आता एक वाटी डाळ घेतल्यानंतर मी काय केले, दोन वाट्या मी इथे पाणी ओतणार आहे. बघू शकता इथे दोन वाट्या पाणी ओतून मी छान असं घेतलेलं आहे इथे. आणि पुन्हा इथे ते एकजीव करून घ्यायचे, हलवून घ्यायचं आहे. आणि वरून थोडंसंच नमकचा वापर करायचा आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे.
सोबत आपल्याला
यामध्ये पाव चमचा गोडा मसाला टाकायचा आहे. छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. पाच मिनिटं आपल्याला ते गॅसवर आहे असं ठेवायचं आहे. डाळ छान शिजली जाते आणि वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. ही झटपट अशी आमटी छान लागते चवीला, तुम्ही आता जरूर ट्राय करा. डाळ कांदा हा भाकरीसोबतच खूप छान लागतो आणि भाताबरोबर तर अप्रतिम लागतो. आणि कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. ही सिंपल रेसिपी आहे, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये बनवून तयार होते. आणि जर चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्ही शेअर करायला विसरू नका, कारण मी एकदा सिंपल सिंपल रेसिपीज टाकत चाललेले आहे चॅनलवर आपल्या अपलोड करत आहे आणि कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये आहे.